श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर आज खूप सुंदर अशी झाडाला फुलं आलेली होती आणि घरातही फुलं होती. तर सुंदर अशी देवपूजा करून फुलं वगैरे वाहून आरती वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता घरातली सगळी कामं वगैरे आटपून शॉपवरती जायचं आहे.
मला
काय?
आहे जरा दे मला, छान देतो माघारी.
ना माझ्याकडे सुट्टे, धर. अरे, ते 100 रुपये आहेत दादा.
ओके, काका देतात ते बघ.
मला आहे ना ते.
श्रावण महिन्यात एकदाही आम्हाला भुलेश्वरला यायला जमलं नव्हतं. म्हटलं चला आज भुलेश्वर दर्शन करून येऊयात. तर भुलेश्वर तर तुम्हाला माहिती आहे, आमच्या गावापासून जवळपास 7 किलोमीटर अंतरावर आहे, जवळच आहेत. तर ह्या भुलेश्वर महाराजांच्या कावडी आहेत, ज्या की श्रावण महिन्यात दर सोमवारी नाचवल्या जातात. तर ह्या मानाच्या कावडी आहेत. तर या मंदिराचा व्हिडिओ अगोदरही मी चॅनलला अपलोड केला होता. तर कोणी पाहिला नसेल तर मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. तर या नंदी महाराजांची स्टोरीही मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितली होती. नंदी महाराज थोडेसे क्रॉसमध्ये आहेत. ते इकडं भुलेश्वर महाराजांची पितळी मूर्ती आहे. तर आम्ही ज्यावेळेस गेलेलो ना त्यावेळेस संध्याकाळची वेळ होती आणि गर्दी खूप कमी होती. आमचं दर्शनही खूप छान झालं आणि मेन म्हणजे इकडं अभिषेक चालू होता, तर खूप छान दर्शन वगैरेही झालं तिथलं. शॉपमधून जाऊन आल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेस गेलो म्हणजे गर्दी वगैरे काही नसती, दर्शन छान प्रकारे होतं. आत्ता एवढ्यातल्या एवढ्यात भुलेश्वरला रविवार सोमवारी इतकी प्रचंड गर्दी होती की काय विचारायलाच नको. त्यातल्या त्यात श्रावण महिना आहे म्हटलं तर आणखी जास्त गर्दी होते. तर संध्याकाळच्या टायमिंगचा इकडचा व्ह्यू पाहू शकता किती छान आहे आणि वातावरण इतकं क्लायमेट म्हणजे पावसाळ्यात छान होतं बरं का, एकदम मिनी महाबळेश्वर टाईप होतं. आणि हे इकडचा आजूबाजूचा परिसर आहे. संध्याकाळच्या टायमिंगला असं दिसतं इकडच्या साईडचं. तर लायटिंग वगैरे केलेलं पूर्ण मंदिर आहे इकडं. उशिरा आलं की दर्शनही व्यवस्थित होतं, शांततेत होतं आणि जर सोमवारी वगैरे आलं असतं तर गर्दीमध्ये दर्शनही व्यवस्थित होत नाही आणि वेळही खूप लागतो. त्याच्यामुळं मग आधीमध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेस असं येऊन गेलेलंच चांगलं बरं का. श्रावण महिन्यामुळे इकडं खूप सारे दुकानं लागलेले आहेत, जसं की जत्रा आहे अशा टाईपमध्ये. तर लांबून हे मंदिर असं दिसतं इकडचं. इकडच्या कावडी वगैरेचं म्हणजे हे सगळं यात्रा वगैरे अशा प्रकारे केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.